मी आज तुमच्यासोबत टोमॅटो राईसची रेसिपी शेअर करत आहे, जे की झटपटसुद्धा होणार आहेत आणि कमी साहित्यामध्ये होणार आहेत, वेळही वाचणार आहे आणि टेस्टसुद्धा एकदम भारी येणार आहे रेस्टॉरंट स्टाईल. तर त्यासाठी मी त्या दोन कप जो आहे बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ हा बासमतीच घ्या. त्यानंतर त्याला मी छान स्वच्छ पाण्याने जे आहे तीन चार वेळेस वॉश करून घेतलेला आहे. त्याने काय होतं, जी तांदळामध्ये डस्ट वगैरे असते ती सर्व निघून जाते. तर छान असा आपल्याला जो आहे चोळून धुवायचा आहे. त्यानंतर मी त्यामध्ये भरपूर पाणी घालून वीस मिनिटे जे आहे ते सोक करायला ठेवणार आहे. वीसच मिनिटे सोक करायचे, जास्त नाही करायचं. तोपर्यंत आपण इकडे कढई तापायला ठेवलेली आहे. त्यावर मध्ये एक चमचा जिरं घातलेलं आहे. त्यानंतर दोन तीन लवंग, एक मोठी विलायची, एक स्टार फूल, तीन दोन पान तमालपत्राचे, त्यानंतर एक दोन दालचिनी तुकडे, दोन हिरवी विलायची. ते छान मसाला आपल्याला जो आहे तेलामध्ये रोस्ट करायचा आहे. त्यानंतर मी इथे एक मोठा कांदा घेतलेला आहे कट करून, तो सुद्धा आपल्याला त्यामध्ये तेलात घालायचा आहे. त्यानंतर इथे दोन मी मिरच्याचे काप घेतलेले आहे, ते सुद्धा घातले. कांदा जो आहे आपल्याला छान परतवायचा, त्याने जी आपली टोमॅटो टेस्ट टोमॅटो राईसला टेस्ट येणार आहे. तर त्यानंतर मी इथे दोन क टोमॅटो कट करून घेतलेले आहे बारीक साईजचे, ते सुद्धा आपल्याला घालून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आता इथे महत्त्वाचा पॉईंट कसा आहे, तर आपल्याला जे टोमॅटो आहे ते छान परतवून घ्यायचे आहे. एकदम मॅशी टाईप झाले ना की मग आपले. त्यानंतर काही सुके मसाले घातलेत मी त्यामध्ये, तर पाव चमचा हळद, एक चमचा बॅडगी मिरची पावडर घातलेली आहे. तुम्ही काश्मीरी मिरची पावडरसुद्धा घालू शकता. त्यानंतर तिखट मिरची पावडर जी असते ती घातली पाव चमचा, एक चमचा गरम मसाला घातला, अर्धा चमचा धनेपूड घातली, त्यानंतर एक चमचा मीठ घातलं. सर्व मसाले जे आहेत आपले घालून झालेले आहेत. आता आपण मसाल्यालासुद्धा छान तेल सुटेपर्यंत रोस्ट करून घ्यायचे आहे. हे बघा, मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, टोमॅटोसुद्धा छान मॅशी टाईप झालेले आहेत या पद्धतीने. आता आपलं तांदूळसुद्धा वीस मिनिटे छान सोक करून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता तांदूळ छान प्रकारे फुगून आलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये मी तांदूळ घातला, तांदूळसुद्धा छान आपल्याला त्या मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्यानंतर मी त्यामध्ये थोडी कोथिंबीर घातली. आपण नंतरसुद्धा वरून कोथिंबीर घालणार आहोत, पण आता घातली याने काय होतं, टेस्ट छान येते. त्यानंतर आपण दोन कप बासमती तांदूळ घेतला, तर या ठिकाणी मी तीन कपला थोडंसं कमी पाणी घेत आहे. दोन कप घातलं आणि हे बघा तिसऱ्या कपला थोडंसं कमी पाणी घातलं. त्यानंतर छान असं आपल्याला जे आहे मिक्स करून घ्यायचं आहे परत एकदा व्यवस्थित. काय झालं पाहिजे, मसाले, तांदूळ, पाणी छान प्रकारे मिक्स झालं पाहिजे. त्यानंतर त्यावर छान अशी कोथिंबीर घातली. आता आपण पंधरा मिनटं लो फ्लेमवर होऊ द्यायचं आहे त्याला.
व्यवस्थित अजिबात त्याला पंधरा मिनटं हात नाही लावायचा. छान प्रकारे बघा आपला मसाला जो आहे तो छान असा वरती आलेला आहे आणि तांदूळसुद्धा एक एक मोजता येईल इतका मोकळा झालेला आहे. टेस्टलासुद्धा तेवढाच छान झालेला आहे आणि एक एक दाणा मोजता येईल असं झालं. कधी कधी काय होतं, अचानक पाहुणे येतात तर काय बनवायचं सुचत नाही, तर ही डिश एकदम ही जी डिश आहे एकदम परफेक्ट आहे आणि फास्ट होणारी आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट रेसिपी.